म्हणजे मराठी सुरू होऊन तयार होऊन दोन हजार वर्ष झाली आहेत, पण आमचा अभिमान जास्तीत जास्त चारशेच वर्ष गेला. शिवाजी महाराज की जय. मग वाकाटकांच्या मध्ये मराठी कुठं होते, शिलाहारांच्या मध्ये कुठं होते, चालुक्यांच्या मध्ये कुठं होते? तोही आमचाच इतिहास आहे ना. मग त्याचा अभिमान त्यात बरं काय झालं आणि वाईट काय झालं बघायला नको. हे लिहिणार कोण? ज्यांना चातुर्वर्ण्याचा डाग लागलेला नाही अशी राबणारी मातीतली माणसं जी निर्मिती करू शकतात ती चांगली साहित्य निर्मिती करू शकतात. ज्याच्या हातावर घटे नाहीत त्याच्यातनं साहित्य निर्मिती होत नाही. म्हणून महाराष्ट्राचं आणखीन चारशे वर्षांना मराठी भाषेचा ज्यावेळेला इतिहास लिहिला जाईल जगाच्या पातळीवर, माझ्या मते तीन साहित्यिक शिल्लक राहतील मराठीतले. एक अण्णाभाऊ साठे, दुसरे बाबूराव बागुल आणि तिसरे नामदेव ढसाळ. बाकी कुणी नाही शिल्लक राहणार. कारण बरं वाटतं, मनोरंजन होतं, म्हणून आयुष्यभर कोण ठेवेल वपू काळेंच्या कथा आणि पु ल देशपांडेंच्या गोष्टी? आणि जागतिक पातळीवर कोण नेईल या? आणि आत्ता एक कट म्हणून टीव्हीवर सुद्धा सगळ्या घरामधल्या सगळ्या मालिका ज्या आहेत त्या फक्त कारस्थानं, स्त्री पुरुष संबंध आणि कट याच्यावरच चाललेले आहेत. याच्यावर येळ्ळूरमधला बासमती इतर ठिकाणच्या बासमतीपेक्षा कसा चांगला आहे ह्याच्यावर एखादी मालिका बघितल्या? भारतात सगळीकडे मसूर पिकतो, पण बेळगावच कसं मसूर का चांगला असतो याच्यावर काही कथा लिहिली कुणी ऐकली आहे? अरे हे टिकणार आहे, हे लिहावं लागेल, शेवटच्या माणसानं लिहावं लागेल, बायकांनी लिहावं लागेल. निदान मग निदान म्युझियम म्हणून तरी आमच्या काळामध्ये अशी भाषा होती, त्यामध्ये माणसं अशी काम करत होती, त्यांच्या वस्तूंच्या नावं अशी होती आणि त्यांनी केलेल्या ह्या सुंदर कलाकृती अशा आहेत, असं म्हणण्यासाठी सुद्धा आपल्या मावळणाऱ्या पिढीनं काम करावं लागेल. तर आपण पुढच्या पिढीमध्ये स्वप्न ठेवू शकतो त्यांच्या डोळ्यात. पाश नावाचा एक पंजाबी कवी होता, दुर्दैवी कवी, अत्यंत दुर्दैवी कवी याच्यासाठी होता की तो अतिरेकी आहे म्हणून पोलिसांनी त्याला सहा वर्ष तुरुंगात ठेवलं होतं आणि तो तुरुंगातनं निर्दोष सुटल्यानंतर तो पोलिसांचा खबऱ्या आहे म्हणून अतिरेक्यांनी गोळी घालून ठार मारला. पण हा तरुण कवी असा आहे की त्यानं जगाला वेड लावलेला आहे. बहुतेक भाषांच्या मध्ये भाषांतर झाले. एक फार सुंदर कविता आहे, पुलिस की मार या लोभ की मुट्ठी बुरी तो है लेकिन सबसे खतरनाक नहीं होती.
अपने आप में जकड़े जाना, कुछ ना कर पाना बुरा तो है, लेकिन सबसे खतरनाक नहीं होता. सबसे खतरनाक होता है मुर्दा शांति से भर जाना, ना होना तड़प का सब कुछ सहन कर जाना. सबसे खतरनाक होता है अपने सपनों का मर जाना. ज्या देशाची स्वप्न मरतात, ज्या समाजाची स्वप्न मरतात, तो काही करू शकत नाही. कारण सपने हर किसी को नहीं आते. सपनों के लिए सपनों की नजर होना लाजमी होता है. ही स्वप्नांची नजर साहित्यातनं मिळते. आता साहित्य शब्द मला फारसा आवडत नाही, मला वाङ्मय हा शब्द वापर आवडतो, कारण साहित्यातल्या मोठ्यातल्या मोठ्या साहित्यिकाला सुद्धा साहित्य या शब्दाची अजून व्याख्या करता आलेली नाही. मी खात्रीनं का सांगतो, तर मी एम ए मराठी पण झालोय फर्स्ट क्लासमध्ये आणि शिकवलंय मराठी सौंदर्यशास्त्र. सहितो इति साहित्य म्हणजे घर सामानाला पण साहित्यच म्हणतात. वाङ्मय म्हणजे वाणीचा व्यवहार. धनगरांची गाणी वाणीचा व्यवहार आहे, जात्यावरची गाणी वाणीचा व्यवहार आहे. त्याला कधी पुस्तक पान अक्षर नसीब नाही झालेलं, त्यांच्या नशिबात नाही आहे. शेतकऱ्यांची गाणी वाणीचा व्यवहार आहे. मग हा वाणीचा व्यवहार जो वाङ्मयाचा जो प्रवाह आहे तो मी शिकल्यानंतर लिखित करून इतिहासामध्ये जमा करणं याची गरज कधी नव्हे इतकी आज आलेली आहे. कारण आता लोक म्हणतात ए आयचं युग आहे. ए आयचं युग आहे ह्याचा अर्थ काय आहे? जे इंटरनेटवर उपलब्ध आहे कुठल्याही स्वरूपात त्याच्या साह्यानं ए आय उत्तर देतं, बरोबर आहे. जे इंटरनेटवर नाहीच त्याचं काय करेल? आणि भारतातल्या ऐंशी कोटी लोकांचं जगणंच इंटरनेटवर नाही आहे. त्यामुळे उद्या असं म्हणतील की हे लोकच नव्हते जे वाळवंटाशी भांडले, जे खडकाशी झुंज घेतली, सगळ्या जगाला जगवलं आणि जगवण्यासाठी लागणारी सगळी हत्यारं तयार करणारे लोक, त्यांचं इंटरनेटवर कुठं काय आहे? म्हणजे तुम्ही नाहीच का? म्हणून मराठीच्या लोकांनी मराठी साहित्यिक असो वा नसो त्यांना लिहावं लागेल.
कर्नाटकमध्ये आपण आहोत. कर्नाटकमध्ये आठशे वर्षापूर्वी एक माणूस असा होऊन गेला जो सांगत होता की लिहा, जो काम करतो त्यानं लिहिलंच पाहिजे आणि लिहितो त्यानं काम केलंच पाहिजे. त्या माणसाचं नाव तुम्हाला माहित आहे, त्याचं नाव आहे बसवण्णा. कायक वे कैलास. जो कायक करत नाही त्याला अनुभव मंडपामध्ये यायचं नाही. अनुभव मंडपामध्ये मारल्यावर चर्चा करायची आणि ते वचन लिहून ठेवायचं. जगातली पहिली लायब्ररीयन ही संकल्पना बसवण्णाने आणली आणि लायब्ररीयनचं नाव ठेवलं होतं वचन भांडारी. एक कोटी वचनं साठवून ठेवली. ते कुठेही असलं म्हणजे ते कन्नड भाषेचा भाषेशी वैरभाव नसतोच. भाषिक माणसांचा भाषिक माणसांशी असलेला राजकीय वैरभाव भाषिक स्वरूपात दिसायला लागतो आणि त्यामुळे भाषेचं नाव घेऊन वैर करायला येतात. ते भाषेबद्दल भांडत नसतात, ते भाषेतनं आणायच्या वर्चस्वाबद्दल भांडत असतात. अशा वेळेला आपली भाषेचा जो किल्ला आहे ना तो स्थिर आणि भक्कम करून जगत राहावं लागतो. मगाशीच मी म्हणलं, महाराष्ट्रात राहणारे लोक कृतज्ञ झाले म्हणून बिदर भालकीसह कारवारपर्यंतचा प्रदेश महाराष्ट्रात आला नाही. कुणालाही जे जे आत्ता सुद्धा म्हणतात सुप्रीम कोर्टात लढतो, ह्यातलं कुणीही गंभीर नाही आहे. शेवटचा गंभीर माणूस एन डी पाटील होता. ही लढाई पुन्हा भाषेच्या साहाय्याने लढवायची कशी याच्याबद्दल एकत्र बसावं लागेल. भाषिक सौहार्द आहे आणि भाषिक अभिमान पण आहे. ही गोष्ट पूर्वी होती. ज्या ओरिसाचा उल्लेख केला सरांनी, त्या ओरिसाच्या भाषेबद्दल tukaram आंना माहीत होतं. ओरिसामध्ये बाराव्या तेराव्या शतकामध्ये जुलमी सम्राटाच्या विरुद्ध जे लढत होते डोंगरामध्ये राहून, त्यांना पैक म्हणायचे. तो शब्द tukaram आने घेतला आणि पाईकीचे अभंग लिहिले. स्वराज्याचा पाईक कोण? मग पाईक पैक या उरिया शब्दाला त्यांनी पाईक करून टाकला आणि मराठी करून टाकला. असं उर्दूला आपलेसं केलं, फारसीला आपलेसं केलं, बोडो आसामीज भाषेला आपलेसं केलं, महाराष्ट्रानं सगळ्यांना आपलेसं केलेलं आहे बरं का, न बोलता सुद्धा. पण त्याच्यामध्ये राजकारण नव्हतं. ते राजकारण महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमा प्रश्नामध्ये आलं.
आणि नेत्यांच्यामध्ये प्रामाणिकपणाचा अभाव असल्यामुळं आणि काळाच्या ओघामध्ये आमचेही पुढारी फितूर झाल्यामुळं आज हा प्रश्न जास्त गंभीर बनलेला आहे. आणि म्हणून साहित्याची चळवळ, मला तर असं वाटतं की त्या मराठी साहित्य परिषद नावाची एक भोंगळ संस्था जी आहे ना, आणि ते घेत असलेलं ते अखिल भारतीय marathi sammelan, त्याच्या पदाधिकाऱ्याने एकदा येळ्ळूर, माचीगड, उचगाव, कुद्रेमणी दाखवून आणलं पाहिजे संमेलन. ही माणसं भाषेवर किती प्रेम करतात आणि रात दोन वाजले अडीच वाजले तरी कसं ऐकत थांबतात न जेवता खाता. कारण त्या संमेलनामध्ये दोन हजार पाच जेवणाचे गेलेले असतात आणि मंडपामध्ये वीसच माणसं शिल्लक असतात, बाकीची जेवून घरला निघून गेलेली असतात. का त्याच्यावरही जे वर्चस्व आहे ते कृती करणाऱ्या माणसांचं नाही ना, काम करणाऱ्या माणसाचं वर्चस्व नाही, काम करणाऱ्याची भाषा नाही. अजून सुद्धा या चार पाच संमेलनं जी होतात या भागामध्ये, यांनी मिळून एक प्रकाशन संस्था काढावी. ही प्रकाशन संस्था सहकारी स्वरूपाची असावी. मी येळ्ळूरमध्येच हे का बोलतो, कारण सहकाराचा जेवढा अनुभव आणि जेवढी प्रामाणिकता पाहिजे ती येळ्ळूर इतकी कुठंच नाही. किती संस्था आहेत तुमच्याकडे सहकारी संस्था? सर्वसाधारणपणे चारशे घराला एक सहकारी संस्था आहे. चौदा आहेत ना सोसायट्या, पंचवीस हजार रुपये आहे, बरोबर आहे की नाही? तर एवढं जर करता तर मग प्रकाशन संस्था सहकारी का असू नये? आणि मग इथलं जीवन तुमचं लढणं फार कमी लिहिलं गेलं. तुम्ही जे लढला ना, तुमचं रक्त जे आहे ना ते वाया गेलेलं आहे, ते कागदावर आलेलं नाही आहे. नुसतं येळ्ळूर जेवढं लढलं ते पण कागदावर आलेलं नाही आहे. ते कथेत न यावं, कादंबरीत न यावं, वैचारिक मध्ये येऊन फारसा उपयोग होत नाही. आमच्या आनंद मेनसीनी खूप चांगलं लिहिलं आहे बरं का पुस्तक, तुम्ही पाहिलं का? आनंद मेनसीनी सीमा भागाच्या लढ्याचा इतिहास लिहिलेला आहे, पण ते तसलं वाचत नाहीत हो लोक. साध्या बोर्डावरनं किती लोकांनी लाठ्या खाल्ल्या हा कथेचा विषय आहे की नाही? मग तुमच्या नातवांना कसं कळणार असलं काहीतरी आमच्या आईबापांनी आजापांनी केलं होतं म्हणून? लिहावं लागेल. कुणी लिहायचं? ज्याला हात आहेत त्यांनी लिहायचं, ज्यांना मुळाक्षर येतात त्यांनी लिहायचं. ते गोंडस भाषेत लिहिलं तर पाहिजे असं काही नाही आहे. कारण लिहिण्यासाठी खुशवंत सिंग नावाचे फार मोठे साहित्यिक, इलस्ट्रेटेड विकलीचे संपादक, फार मोठे आणि प्रचंड श्रीमंत, म्हणजे संपूर्ण नवी दिल्ली जी बांधलेली आहे ना ती खुशवंत सिंगच्या बापाने बांधलेली, एवढा मोठा कॉन्ट्रॅक्ट. मग खुशवंत सिंगला असं वाटलं की आपल्याला लेखक व्हायचं आहे.
मग खुशवंत सिंग म्हणले मला लेखक व्हायचंय म्हणलं तर मी काय केलं, जरा लेखक काय करतात ते बघूया म्हणून कवींना लेखकांना बोलवायचं, जेवण घालायचं, दारू पाजायची, काय लागेल ते द्यायचं आणि लिहिता येते का बघायचं. ते म्हणले मला आलंच नाही लिहायला. मग पुन्हा मी ऐकलं की जे मोठमोठे लेखक असतात ना ते दारू पितात. मग मी जगातली सगळ्या प्रकारच्या दारूच्या बाटल्या आणून ठेवल्या आणि रोज भरपूर प्यायला लागलो, तरी मला लिहायला आलंच नाही, लेखक झालंच नाही मी. मग एक दिवशी मला साक्षात्कार झाला, लेखक होण्यासाठी एकच गोष्ट लागते, ते म्हणजे लिहायला लागतं. ते लिहायचं बंद झालं ना, आम्ही आता पत्र पण लिहायची बंद केलेत मोबाईल आल्यापासून. मग जशी माणसाची शेपटी नष्ट झाली तशी आपली भाषा नष्ट होऊन जाईल की. लिहायला पाहिजे. लहान लहान पोरं, आमचे गोविंद पाटील म्हणून एक मित्र आहेत, प्राथमिक शिक्षक होते, आता रिटायर झाले. त्यांनी चार प्राथमिक शाळेतल्या पोरांचे कविता संग्रह प्रकाशित केले. प्राथमिक शाळेची पोरं कविता उत्तम लिहू शकतात, त्यांना शिकवलं तर. मग आम्ही तर एवढं वाढलेलो आहेत, निम्मे केस निघून गेले तर आम्हाला काय हरकत आहे? ठरवूया, आपल्याला वाटते तेवढे पैसे लागत नाहीत प्रकाशित करायला. प्रकाशित करूया, कुणाला वाचायचं त्याला वाचू दे, फार महत्वाचं असलं तर वाटूया. जसं संमेलनाचा खर्च वाटून घेतो ना, तसं एकेका छोट्या पुस्तकाचा खर्च वाटून घ्यायचा. आणि उर्वरित महाराष्ट्राला सांगूया की आम्ही एवढं भोगतोय, आम्ही लढतोय, तुम्हाला फुकट मिळालंय, तुम्हाला राज्य फुकट मिळालं, आम्ही अजून लढतोय, जरा तरी लाज वाटू दे म्हणून सांगायला पाहिजे. ह्याच्यासाठी लिहायला सुरुवात करूया. याच्यासाठी ही साहित्याची चळवळ संमेलनापुरती मर्यादित न होता पुढच्या वर्षीपासून, आता नवीन तरुण पोरं आहेत, तरुण पोरांची ताकद मोठी असते, नवीन तरुण पोरांनी पुढच्या संमेलनामध्ये किमान दोन पुस्तकं प्रकाशित व्हावीत असं काहीतरी ठरवावं संकल्पामध्ये, तर आपण हे प्रकाशित करू, तर आपण ही लढाई लढवू. आणि त्यामध्येही राबणाऱ्या माणसाची भाषा, राबणाऱ्या माणसाचं विश्व, त्याचं सांस्कृतिक विश्व, हे सगळं आलं पाहिजे. आणि ते किती दमदार आहे. म्हणजे आमच्या आईला पंतप्रधान आवडत नाही, लाडाने जास्त शिकलेली नाही. मी एकदा विचारलं काय म्हणणं आहे तुझं त्याच्याबद्दल, तिने एक एका वाक्यात सांगितलं, मराठी भाषेची ताकद काय बघा. काय नाही म्हणली, कावळा झाला कारभारी आणि गो आणला दरबारी. ही ताकद जी आहे ना, ही तुमच्या साहित्यिकांच्याकडे आहे का?
किती भाषेत सांगायचं? अधवाची बायका पदवाला भीती. अशा पद्धतीनं संपूर्ण वाङ्मय अजून ज्याला पुस्तकाच्या पानांचा स्पर्श झालेला नाही त्यामध्येच जाऊयात, लिहूया. दुर्दैवानं ज्यांचे नातेवाईक वारले असतील त्यांनी त्यांच्या आठवणी लिहाव्यात हो. मी गेल्या तीन वर्षामध्ये सोळा पोरांना असं सांगितलं की बापाच्या नावानं आठवणी लिहून पुस्तक प्रकाशित करा, आणि त्यांनी केलं ते. ठीक आहे ना, तुमचा बाप असामान्य नव्हता ना, पण बाप होता, त्यानं एक काळ बघितलेला आहे, तो एक काळ त्यानं भोगलेला आहे, त्या काटकसरीनं तुम्हाला वाढवलेला आहे, मित्रांशी तो तसं वाग कसं वागलेला आहे, आणि खूप चांगली पुस्तकं झाली. मग मोठं श्राद्ध घालून मोठी समाधी बांधण्यापेक्षा त्याच्या नावाने एक पुस्तक काढलं तर जास्त वर्ष लोक लक्षात ठेवतील ना. तिथं सैनिक लोक आहेत बरेचसे. आता यांचे अनुभव तुम्हाला ऐकायला बरे वाटतीलच का नाही? युद्धस्य कथा रम्या म्हणतात ना. युद्धावर न गेलेला जरी सैनिक असला तर त्यातली शिस्त त्यानं सांगितली तरी एका पिढीला उपयोगी पडेल लहान असणाऱ्या. ज्यानं युद्धामध्ये भोगलं, ज्यानं सियाचीनमध्ये काम केलं, ज्यानं कारगिलमध्ये काम केलं, तिथं काम केलं, त्यानं काय केलं बाबा? कसं कळणार आहे पुढच्या पिढीला नाही लिहिलं तर? आम्हाला काय लिहायला ते काय? आम्ही काय उच्च जातीत जन्माला आलोय काय? आम्ही काय श्रीमंत आहे काय? यातलं कुठलंही कारण हे खोटं असतं. लिहिणारांची चळवळ उभी होणं म्हणजे साहित्य संघ निर्माण होणं. फावल्या वेळामध्ये पाच पंचवीस लोक येऊन पुण्यात बसायचे, त्यातनं रविकिरण मंडळ सुरू झालं, त्यातनं माधव जुलियन मिळाले आपल्याला, त्यातनं अनेक कवी मिळाले, अनेक लेखक मिळाले. तेवढा वेळ आपल्याला आहेच की हो. आठवड्यातनं एका दिवशी अर्धा तास बसून काय लिहिलंय का बघायचं, काय वाचलंय का बघायचं आणि एकमेकाशी बोलायचं.